पुणे महानगरपालिकेच्या डांबर खरेदी प्रक्रियेत मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप होतोय. पुरवठादारांकडून डांबर न येताही त्यांना डिलिव्हरी पावत्या मिळत असल्यानं या व्यवहारावरती आता गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. डांबर पुरवठा कमी होत असतानाही अधिकारी गप्प का आहेत हा प्रश्न उपस्थित होतोय. नागरिकांच्या कराच्या पैशाचा अपव्यय आणि भ्रष्टाचार यामुळे आता पुणेकरांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली आहे.
22 टनाचा जर बाउजर असेल, 22 टन जर रिफायनरीमध्ये भरलेला असेल, तोच माल पुणे महानगरपालिकेत जमा केलेला दिसतोय. त्याच्यामध्ये सुद्धा तो माल वेगवेगळ्या डिव्हिजन्सला किंवा एखाद्या विशिष्ट डिव्हिजनला जमा झालेला दिसतो. असे 10 चलनं म्हणजे 10 बाउजर्स साधारणतः 285 टन माल हा इतरत्र जमा झाल्याचा आपल्याला दिसतो. म्हणजे ह्याचं काय होतं, ह्याचा अर्थ की ठेकेदार जो आहे हा एकतर पुणे महानगरपालिकेला फसवतोय किंवा PWDला फसवतोय.
तुम्हाला सांगू शकतो की आमच्या प्लॅन्टवर आमच्याकडे येणारी प्रत्येक डांबराच्या गाडीचे नोंदली जाते, ती तिचे फोटो वगैरे सुद्धा सगळे काढले जातात आणि ते रेकॉर्ड आमच्याकडे सगळं असतं. तथापि त्यांच्याकडनं कागदपत्र मी त्यांच्याशी आता बोलून ती उपलब्ध करून घेतो कागदपत्र आणि याची आम्ही चौकशी करतो. इनफॅक्ट चालूही आहे बेसिक स्तरावर ती चौकशी आम्ही करतो आणि त्या चौकशीमध्ये जे काय आढळेल त्याप्रमाणे योग्य ती कारवाई पुणे महानगरपालिकेमार्फत नक्की करण्यात येईल.